पंढरपूरहून सोलापूरकडे येण्यास दुपारी 1 वाजल्यापासून एकही ST बस सोलापूरकडे सोडण्यात आली नाही. परिणामी सोलापूर भागातील वारकऱ्यांचा संताप अनावर झाला. अखेर शिवसेनेच्या आंदोलनानंतर ST महामंडळ ताळ्यावर आले. संध्याकाळनंतर लागोपाठ ST बस सोडून वारकऱ्यांची सोय केली. सोलापूरच्या पूर्व भागात वारीहून परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी दुपारी 1 नंतर ST सोडण्यात आली नाही. सोलापूर जिल्ह्यातील विठ्ठल भक्ताची व वारकऱ्यांची हाल होत होते. ताटकळत सर्व लोक STची वाट पाहत होते. बस येत नाही कळाल्यानंतर हजारो वारकऱ्यांकडून परिवहन मंडळाचा निषेध करण्यात येत होता. सर्व लोक एकच घोषणा देत होते, सोलापूर सोलापूर म्हणत ओरडत होते. तरी देखील प्रशासनाकडून दखल घेण्यात आली नव्हती. अखेर वारकरी व भक्तांकडून ST बसता व पंढरपूर ते सोलापूर हा रस्ता बंद करण्यात आला. रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. एकही ST 96 एकरातून बाहेर पडू दिली नाही. आंदोलनात स्वतः मोहोळ येथील शिवसेना शहर प्रमुख मुक्ता खंदारे याही सामील झाल्या. शेवटी त्यांनी प्रशासनाला जाब विचारला, तेव्हा पोलिसांनी मध्यस्थी करून शेवटी 6 वाजता ST बसची सोय केली. लागोपाठ ST बस सोडण्यात आल्या. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले व सर्व वारकऱ्यांनी मुक्ता खंदारे यांचे आभार मानले.
Thanks for watching Ekmat Digital.